भर दुपारची वेळ. काळभोर आभाळ आग्र्यावर तरंगत होतं. मध्यान्हाच्या वेळीही सारं आग्रा शहर काळवंडलेलं. दुहरची नमाज उरकून औरंगजेब बादशाह आपल्या कक्षामध्ये टोपी विणत बसला होता. फिदाई खान त्याच्यासमोर येऊन आदबीनं उभा राहिला. औरंगजेबाने फिदाई खानकडे पाहिलं आणि म्हणाला, बोलो फिदाई खान, कौन सी बुरी खबर लाए हो? फिदाई खान नरमला आणि पुढे बोलू लागला, शिवा का अधिकारी राहूजी ने कोकण प्रांत का रांगणा किला आदिल शाह से जीत कर स्वराज में हासिल किया है हुजूर. क्या? शिवा आगरा में नहीं, अपने स्वराज में नहीं, फिर भी मराठे किले जीत रहे हैं? कुणी केलं या मोहिमेचं मार्गदर्शन? फिदाई खानाने मान खाली घातली आणि म्हणाला, शिवाची मा जिजाऊ मासाहब यांच्या मार्गदर्शनाने राहूजींनी किल्ला जिंकला बादशहा. ये शिवा इंसान है या शैतान? जशी त्याने आमच्या आग्र्याची चौकट ओलांडली तशी एक चांगली बातमी ऐकायला मिळेना. आता तर आम्हालाही संशय येऊ लागलाय की शिवाला खरोखरच काळी विद्या येते की काय. इकडं आमचे सेवक शिवाला शोधत बसलेत आणि तिकडं शिवाचे सेवक विजयाच्या पताका नाचवत आहेत. आम्ही समोर उपस्थित असून आमच्या किल्ल्याला दुःखाच्या बातम्या ऐकाव्या लागतात आणि तिथं शिवा उपस्थित नसूनही त्याच्या राजगडाला आनंदाच्या बातम्या ऐकाव्या लागतात. इस बात पर हम हसे या रोए, कुछ समझ में नहीं आ रहा है फिदाई खान. असं म्हणत विक्षिप्त हसत हसत औरंगजेबाने फिदाई खानाकडे पाहिलं. फिदाई खानाला मात्र घाम फुटला होता. तितक्यात कुर्नीसात करत जाफर खान समोर येऊन थांबला आणि म्हणाला, शिवा ने शाहिस्ता खान पर हमला करने की धमकी दी है हुजूर. पुणे में शाहिस्ता खान की उंगलियां काटी थी, अब गर्दन काटूंगा, ऐसा कहते हुए वो शिवा बिहार और आसाम की तरफ भाग गया. गुवाहाटीचे ओहम राजा जयध्वजीही विद्रोह करण्याच्या तयारीत आहेत. त्याचा सेनापती लचित बरफुकन याच्यापर्यंत शिवाचा निरोप गेला आहे म्हणे. त्यामुळेच त्यानेही बंडाचं हत्यार उचलल्याचं समजतंय. तुम्ही परवानगी दिली तर देवघर आणि गुवाहाटीवर हल्ला करून दोघांनाही वठणीवर आणलं असतं. जाफर खान असं म्हणताच हातातलं काम बाजूला ठेवत औरंगजेबाने शांत नजरेनं जाफर खानाकडे पाहिलं आणि म्हणाला, केशव प्रताप, लचित, जयध्वज यांचं ठीक आहे, पण शिवाचं काय? तो कुठं आहे? तुम तो पाच हजार की फौज लेकर बड़े जोश के साथ निकले थे उसे पकड़ने. जाफर खानाने मान खाली घातली आणि म्हणाला, माफी चाहता हूँ हुजूर, पर वो हमारे शिकंजे से भाग गया. भाग गया? शिवा सिर्फ पाँच छह मराठों को साथ में लेकर भाग गया. जाफर खान, तुम्हारे साथ पाच हजार की फौज है. असली लाजीरवाणी वार्ता घेऊन येण्यापेक्षा तुम्ही गंगेमध्ये आत्महत्या केली असती ना, तर आम्हाला त्याचा अभिमान वाटला असता. गलती हुई हुजूर, माफ करो हमें. हाँ तो गलती सुधारो और जाके अभी भी जमुना में जाकर आत्महत्या कर लो. बादशाह असे म्हणताच जाफर खानाला घाम फुटला. त्यानं फिदाई खानाकडे पाहिलं. फिदाई खानाची मान खालीच होती. औरंगजेब पुन्हा टोपी विणायला बसला. कोणीच कुणाशी बोलत नव्हतं. सुन्न शांतता पसरली होती. काही वेळ तसाच गेला. औरंगजेब पुन्हा म्हणाला, हिरे व्यापारी काशिम खान आए थे हमें मिलने.
बादशाह असं म्हणताच जाफर खानानं आवंढाच गिळला. ते म्हणत होते की हिमायत खानाला तुमच्या हवाली केले होते. हिमायत खानाने मोठा गुन्हा केला होता म्हणे. केलं का त्याला अटक तुम्ही? हुजूर, म्हणजे त्याचं झालं असं की हिमायत खान, किया क्या उसे कैद तूने? कोरड्या आवाजात औरंगजेब असं म्हणाला तसं जाफर खान लटलट कापू लागला. नाही हुजूर, म्हणजे आम्ही त्या शिवाला शोधण्यासाठी. वाक्य तोडत औरंगजेब पुन्हा म्हणाला, उसको कैद करे बगैर तुम्हें उसे वाराणसी लेके जाने की इजाजत किसने दी? हुजूर, त्याने शिवाला पाहिलं होतं, त्याची मदत होईल म्हणून. किसके इजाजत से उसे लेके गए तुम? इतना ही पूछ रहा हूं मैं जाफर. गलती हुई हुजूर. बादशाह पुन्हा म्हणाला, जाफर खान, तुम्ही वजीर आहात, वजीरासारखं वागा. शिवाचा बदला घेण्याच्या विचारानं तुमच्या मेंदूवर गंज चढलाय, तो जरा झटका आणि भानावर या. जी हुजूर, गलती की माफी चाहता हुजूर. हर दो वाक्यों के बाद तुम माफी मांग रहे हो जाफर. जाफर खान मान खाली घालून गप्पच बसला. औरंगजेब कमालीचा नाराज झाल्याचं लक्षात आलं तसं सगळे शांत उभे राहिले. काही अवधी गेला तसा औरंगजेब पुन्हा म्हणाला, शाहिस्तेखान मामूनी काही करायचं ठरवलं आहे की नाही? तेच गोळा करतात ना केशव प्रतापकडून कर? जी आलमपनाह. पण ते म्हणाले तुमच्या आज्ञेविना आम्ही कसं काय काही पाऊल उचलणार? तुम्ही द्याल तो आदेश मान्य आहे असं त्यांचा निरोप होता बा. छद्मी हसत औरंगजेब म्हणाला, त्यांना म्हणावं तुम्ही तुमच्या बायका आणि मुलांना सांभाळा, राज्य सांभाळण्याची जबाबदारी आमची आहे. आज तो केशव प्रताप कर द्यायला नको म्हणायला, उद्या म्हणेल बिहार आसामवर चढाई करून आम्ही त्याचा राज्यविस्तार करू, तेव्हाही हे शाहिस्तेखान मामू आमच्याच परवानगीची वाट बघणार का? त्याचंही बरोबर आहे म्हणा. ते दुसरं तरी काय करू शकतात? शेकडो मैल दूर अंतरावर तो शिवा येतो आणि त्याच्या राज्यात घुसून त्याची गर्दन छाटण्याची धमकी देतो, तरीही तो शाहिस्तेखान मामूला सापडत नाही म्हटल्यावर आपण त्याच्याकडून कसली अपेक्षा ठेवायची? तुमच्यासारखे हजार सेवक सांभाळण्यापेक्षा शिवासारखा एक सरदार आमच्या दरबारी असताना तर अखंड हिंदुस्थानावर आम्ही आमचं राज्य प्रस्थापित केलं असतं. निकलो तुम. केशवप्रताप आणि ओहमचं काय करायचं ते आम्ही ठरवतो, असं म्हणत औरंगजेबाने जाफर खानाला जाण्यास सांगितलं. तसा तो मान खाली घालून निघून गेला. मनातला ज्वालामुखी मनातच थंड करत गंभीर चेहरा करत औरंगजेब पुन्हा टोपी विणू लागला.